नमस्कार, आज आपण राम नाम जप करण्याचे तीस फायदे कोणते आहेत हे जाणून घेणार आहोत. असं मानलं जातं की भगवान श्रीराम यांचे नाव भगवान शिव यांनासुद्धा अतिप्रिय आहे. जर कोणतीही व्यक्ती राम नामाचा जप करत असेल तर भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीराम आणि भगवान शिव या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला स्वतः बलवान असल्याची जाणीव होते. नंबर एक, राम नावाचा जप केल्यामुळे मृत्यूची भीती कमी होते. दोन, राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. तीन, राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या सुखांची प्राप्ती होते. चार, राम नाम जपल्यामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळते. पाच, राम नाम जपल्यामुळे व्यक्तीची आजारांपासून सुटका होते. सहा, राम नाम जपल्यामुळे व्यक्ती निडर बनते. सात, राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्ती भीती आणि काळजीपासून मुक्त होतो. आठ, राम नाम जपल्यामुळे धनाची प्राप्ती होते. नऊ, दररोज राम नावाचा जप केल्यामुळे आर्थिक तंगीपासून सुटका होते. दहा, राम नाम जपल्यामुळे शत्रूंपासूनही मुक्ती मिळते. अकरा, राम नाम जपल्यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो. बारा, राम नाम जपल्यामुळे माणसाला मानसिक शांती मिळते. तेरा, असं मानलं जातं की भगवान श्रीरामांचे नाव इतके शक्तिशाली आहे की त्याचा जप केल्याने शरीरात ऊर्जा उत्पन्न होते. चौदा, राम नाम जपानंतर स्वतःमध्ये चेतना आणि ऊर्जा येते. पंधरा, जर तुम्ही संकट आणि अडचणींनी त्रासलेले असाल तर रामनामाचा जप केल्यामुळे सगळ्या संकटांपासून नक्कीच मुक्ती मिळते. सोळा, जर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट काम सोडून रोज रामनामाचा जप केलाच पाहिजे. सतरा, रामनामाच्या जपामुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते. अठरा, रामनामाच्या जपामुळे आपले आयुष्यही वाढते. एकोणीस, रामनाम हे विष्णू सहस्रनामाबरोबरच आहे. वीस, रामनाम लिहिणाऱ्यांना जीवनमानाच्या चक्रातून मुक्ती मिळते.
एकवीस. रामनाम जपण्यापेक्षा शंभर पटीने जास्त पुण्यदायी राम नाम लिहिणं आहे. बावीस. शास्त्र आणि वेदांमध्ये लिहिले आहे की राम नाम लिहिणे हाच मोठा जप करणे आहे. तेवीस. खूप काळ राम नाम लिहिण्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. चोवीस. जी व्यक्ती आरोग्याशी संबंधित अडचणीमध्ये असेल त्यांनी नियमित रामनामाचा जप केला तर निरोगी शरीर प्राप्त होते. पंचवीस. एखाद्या व्यक्तीने राम दरबाराचे स्मरण केले आणि एकशे आठ वेळा जप केला तर सगळ्या संकटांपासून नक्कीच मुक्ती मिळते. सव्वीस. रामनामाचा जप केल्यामुळे मृत्यूनंतर माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. सत्तावीस. रामनामाचा जप केला तर मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि मन शांत राहते. अठ्ठावीस. रामनाम लिहून पर्समध्ये ठेवले तर धनाची वृद्धी होते, तसेच शनी आणि मंगळ यांचे शुभ फळ मिळते. एकोणतीस. रामनामाचा जप केल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती शरीरामध्ये संचारते. रा बोलताना तोंड उघडायचे आणि म बोलताना तोंड बंद करायचे, तेव्हाच या शक्ती शरीरामध्ये संचारतात. तीस. रामनामाच्या जपामुळे व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, ब्लड प्रेशर, डिप्रेशन या सर्व समस्यांवर नियंत्रण मिळते. अशा प्रकारे फक्त राम नाम जप केल्यामुळे एवढे फायदे मिळतात. म्हणूनच आजपासूनच तुम्हीही रामनामाचा जप करण्यास सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.